आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावितांची काँग्रेस उमेदवारांवर जोरदार टीका. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. यातच नंदुरबार जिल्ह्यात भाजप आणि काँग्रेस आमनेसामने आलेले पाहायला मिळत आहे. काँग्रेस आणि भाजप एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहे. नंदुरबार लोकसभेसाठी काँग्रेसने नवीन उमेदवार दिलेला असून या नवीन उमेदवाराला जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नसून याउलट खासदार हिना गावित यांनी केलेले विकास कामांची जाणीव मतदारांना आहे. काँग्रेसचा उमेदवार हा उपऱ्या टुपऱ्या असून उमेदवाराने लोकसभाऐवजी स्वतःचीच असली गाव अगोदर जाणून घेतलं पाहिजे. काँग्रेसच्या या उमेदवाराला स्वतःचं गाव ओळखत नाही तर जिल्ह्यातील जनता कसं काय ओळखणार? असे उमेदवार आम्ही बरेच बघितले असून अनेक येतात आणि जातात. आम्ही विरोधकांच्या या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आम्ही फक्त विकास कामांकडे लक्ष देत असल्याची टीका विजयकुमार गावित यांनी काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यावर केली आहे.
कसं आहे की नवीन उमेदवार आहे आणि नवीन उमेदवार असल्यामुळे त्याला या जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याला विकसित करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो इथली जनता जाणते आहे. उमेदवार उपऱ्या टपऱ्यासारखा असल्यामुळे मला वाटतं की त्याला अजून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या ऐवजी त्याने पूर्ण असली कसं आहे हे जाणून घेतलं तर बरं होईल. कारण ज्याला असलीच पूर्ण माहीत नाही, ज्याला जनताच ओळखत नाही असलीची, त्याला दुसरं कोण ओळखणार आहे? त्याच्यामुळे असे बोलणारे खूप येतात जातात आणि आम्ही खूप बघितलं आहे. त्याच्यामुळे अशा उमेदवारांच्या जे काही वक्तव्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आमच्यासमोर एकच आहे, या जिल्ह्याचा विकास.
यामुळे आता नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापणार असल्याचे चित्र आहे.